नमस्कार मंडळी मंडळी आज आपण शिवलीलामृतातील कथा यामधील अध्याय सातवा ऐकणार आहोत असं म्हणतात की हा अध्याय आपल्याला गुरुदर्शन शिकवतो प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये एक गुरु असावाच लागतो गुरु आपल्याला योग्य काय अयोग्य काय याचे मार्गदर्शन करतात ते आपल्याला पटवून सांगतात की आपण काय निवडले पाहिजे मंडळी सहल एक अनोखा प्रवास या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत व्हिडिओ आवडल्यास हा अध्याय आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा जे कोणी हे व्हिडिओ ऐकतायत त्यांनी माझी नम्र विनंती आहे की त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हा अध्याय तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा चला तर मग सुरू करूया श्री शिवलीला अमृतातील कथा अध्याय सातवा सारस्वत पुत्र स्त्री झाला व भद्रायूची कथा अशा दोन कथा आहेत त्यापैकी सर्वात पहिली कथा आहे सारस्वतपुत्र स्त्री झाला श्री गणेशाय नमा हे विश्वंभरा विश्वनाथा सदाशिवा तू परमानंद स्वरूप आहेस तू परम मंगल परब्रह्म आहेस तू अत्यंत पवित्र असे सीमंतीने आख्यान सांगितलेस तू व्यास रूपाने सुता करवी पुराण कथा सांगत आहेस मी केवळ निमित्त आहे संत श्रुते हो आता आणखीन एक अद्भुत कथा ऐका पूर्वी विदर्भ देशात वेदमित्र नावाचा एक ब्राह्मण होता तो अत्यंत सुशील वेदशास्त्र संपन्न होता सारस्वत नावाचा एक ब्राह्मण त्याचा मित्र होता वेदमित्राच्या मुलाच्या नाव नाव होते सुमेधा व सारस्वताच्या मुलाचे नाव होते सोमवंत सुमेधा व सोमवंत हे परममित्र होते ते दोघेही अत्यंत बुद्धिमान दशग्रंथी ब्राह्मण होते सग सगळी शास्त्रे पुराणे त्यांनी मुखोद्गत केलेली होती वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांचा विद्या विद्याभ्यास पूर्ण झाला मग त्या दोघांचेही वडील त्यांना म्हणाले आता तुम्ही विदर्भ राजाकडे जा आणि आपली विद्या राजाला दाखवून खूप कीर्ती व धन मिळवा मग तुमचे विवाह करू आपल्या वडिलांच्या सांगण्यावरून ते दोघे गे राजाकडे गेले त्यांनी आपली सगळी विद्या राजापुढे प्रकट केली त्यांची अलौकिक बुद्धिमत्ता पाहून राजाला फार आनंद झाला तो त्या दोघांना म्हणाला तुम्हाला मी एक गम्मत सांगतो निषाद देशाच्या राजाची सीमंतिनी नावाची एक प्रसिद्ध राणी आहे ती थोर शिवभक्त आहे भगवान सदाशिवासाठी व पार्वतीसाठी ती, पार्वती ती, ती दररोज मोठ्या भक्तिभावाने दाम्पत्य पूजा करते जेव्हा तेव्हा तुमच्या दोघांपैकी एकाने स्त्रीरूप धारण करावे व दाम्पत्य म्हणून तिच्याकडे जावे ती तुमची दिव्य वस्त्रालंकाराने पूजा करेल तुम्ही तेथून परत आलात की मी तुम्हाला हवे इतके धन देईन मी सांगतो याचा अवमान करू नका राजाने असे सांगितले असता ते दोघे म्हणाले छेछे असे आम्ही मुळीच करणार नाही हे अत्यंत अनुचित पापकर्म आहे हे कर्म आहे स्त्रीवेष धारण केलेल्या पुरुषास पाहताच सचेल स्नान करावे अशी शास्त्राची आज्ञा आहे स्त्रीवेष धारण केलेल्या पुरुषाला पाहणारा अधोगतीला जातो तो नरकात जातो अशा स्त्रीवेश धारण करणाराही जन्मोजन्मी स्त्री म्हणून जन्मास येतो आम्ही इतकी श्रेष्ठ विद्या मिळवली असता असले निंद पापकर्म करणे योग्य नाही त्या दोघांनी असे पुन्हा पुन्हा सांगितले तरी राजा आपला आग्रह सोडीना शेवटी नाईला जास्त व दोघांनी ते मान्य केले मग राजाने वस्त्री वलंकार आणून त्या दोघांपैकी सारस्वत पुत्राला सोमवंताला स्त्रीवेश दिला मग सुमेधा व सोमवंत दाम्पत्य रूपाने सीमंतीकडे गेले त्या दिवशी सोमवार होता सीमंती शिवपूजा करीत होती सीमंती एक श्रेष्ठ पतिव्रता होती ती थोर शिवभक्त होती ती आंतरज्ञानी होती ते दाम्पत्य पाहून तिला हसू आले ते दाम्पत्य खरे नसून दोघेही पुरुषच आहेत हे तिने ओळखले तथापि त्या दोघांना शिवपार्वती समजून तिने त्यांची यथाविधी मनोभावे पूजा केली त्यांना अनेक वस्त्रे अलंकार धनधान्य दिले अत्यंत भक्तिभावाने त्यांना उत्तम भोजन दिले व त्यांची पाठवणी केली पुढे पती पती मागे पत्नी असे दाम्पत्य परत जाण्यास निघाले पण काय वाटेत मोठे नवलच घडले सुमेधाची सोंग घेतलेली पत्नी अगदी खऱ्या खुऱ्या स्त्रीप्रमाणे वागू लागली एकांत वनातून जात असताना ती आपल्या पतीला म्हणाली येथे अगदी निवांत आहे मी कामज्वराने अगदी घायाळ झाले आहे मला शांत करा ते विचित्र बोलणे ऐकून सुमेधा तर अगदी गोंधळून गेला तो म्हणाला अरे हे काय नाही ते विचार याला काय थट्टा म्हणतात लोक काय म्हणतील तेव्हा स्त्री म्हणाली अरे रे मी खरोखरच तुझी पत्नी आहे मी पुरुष नाही मी स्त्री आहे एकांतात चल असे म्हणून तिने सुमेधाला ओढतच दाट झाडीत नेले तो मोठा चमत्कारच झाला होता सारस्वत पुत्र सोमंकात आता पुरुष राहिलाच नव्हता त्याचे एका स्त्रीत रूपांतर झाले होते त्याने सुमेधाला जवळ ओढून ओढले त्याच्या गळ्यात आपले नाजूक कोमल हात घातले परंतु सुमेधा खरा धीर पुरुष होता तो त्या मोहाला मुळीच बळी पडला नाही तो सोमवंतला झिडकारून म्हणाला चल दूर हो आपण दोघे गुरुबंधू आहोत आपण मोठ्या कष्टाने सर्व विद्या मिळवल्या ते तू विसरलास काय मला नसत्या मोहात पाडू नकोस मला हे पटत नाही असे बोलून सुमेधा पुढे चालू लागला स्त्री बनलेला सोमवंतही मागून चालत निघाला एक सुंदर तरुण स्त्री गळ्यात पडली थोडा थोडासुद्धा विचलित न होणारा तो साक्षात शंकरच म्हणावा लागेल त्याच्या ठिकाणी सर्व तीर्थे वास्तव्य करतात धनाचा हंडा समोर दिसला तरीही स्पर्शही न करणारा साक्षात शंकरच होय कुठल्याही प्रकारचा अहंकार गर्व नसलेला निंदकाने केलेली आपली निंदा विसरून जाणारा दुसऱ्याच्या वर्मावर बोट न ठेवणारा दुसऱ्याच्या वाईट गुणकर्मांची कुठेही वाच्यता न करणारा आपले सत्कर्म तप दान कोणालाही न सांगणारा माणूस अ प्रत्यक्ष शंकरच समजावा सुमेधा असल्या कोटीतील पुरुष होता झाल्या प्रकाराने मात्र तो मोठ्या काळजीत पडला तशा स्थितीत तो सारस्वतला सारस्वत, सारस्वत पुत्राला सोमवंताला घेऊन आपल्या घरी आला घरी आल्यावर सगळा प्रकार सांगितला तो ऐकताच सारस्वतावर कुराड कोसळल्यासारखे झाले तो शोकाने ओरडत ओरडत छाती बडवीत राजाकडे गेला व त्याला म्हणाला अरे दृष्ट राजा हे तू काय केलेस अरे वेदशास्त्र संपन्न असा मला एकच पुत्र होता रे तू माझा निर्वंश केलास तुला काय म्हणू सगळा प्रकार ऐकून राजाला अतिशय दुःख झाले अपराधीपणे तो खाली पाहू लागला जे सगळे सोंग होते ते खरे कसे काय झाले भगवान सदाशिवाची माया अद्भुत आहे खरी आणि त्या मायेचं कर्तृत्वही मोठे अघटितच असा विचार करून राजाने विद्वान ब्राह्मणांना बोलावून सांगितले या सारस्वत पुत्राला पुन्हा पुरुषत्व मिळवून द्या त्यासाठी ते हवा तेवढा मी खर्च करायला तयार आहे अनुष्ठान करा यज्ञ करा आपल्या विद्वत्तेने तपाने या सोमवंताला पुन्हा पुरुष करा तरच माझ्या मनातील शांती लावेल ते ब्राह्मण म्हणाले राजा ही ईश्वरी लीला आम्हाला बदलता येणार नाही मग राजाने स्वतःच देवीची आराधना केली सात दिवस निराहार राहून देवीची धा देवीचा धाव केला धावा केला प्रसन्न झालेल्या देवीने वर मागण्यास अस सांगितले असता राजा म्हणाला हा सोमवंत स्त्री बनला आहे त्याला पुन्हा पुरुष करा देवी म्हणाली राजा हे कालत्रयी घडणे शक्य नाही मला काहीही करता येणार नाही सीमंतीने ही थोर पतिव्रत आहे ती भगवान सदाशिवाची निस्सिम भक्त आहे तिने आपल्या चारित्र्याने शिवभक्तीने केलेला बदल मला पुन्हा बदलता येणार नाही सोमवंतला पुन्हा पुरुष बनविणे कुणालाही शक्य नाही तेव्हा आता सुमेधाशी लग्न लावून दे पुढे हिला थोर वेदपारंगत पुत्र होईल असे सांगून देवी गुप्त झाली मग राजाने देवीच्या आज्ञेनुसार सुमेधा व सोमवंत यांचा विवाह लावला श्रीमंतीच्या या शिवभक्तीला खरोखर त्रैलोक्यात उपमान नाही साक्षात पार्वती देवीलाही तिचे कर्तृत्व व महात्म्य मान्य करावे लागले ही कथा सांगितल्यावर सूत शौनिकादींना म्हणाले आता आणखीन एक कथा सांगतो ती सावध चित्ताने ऐका दुसरी कथा आहे भद्रायू आख्यान अवंतीनगरीत मदन नावाचा एक ब्राह्मण होता तो अत्यंत दुराचारी होता त्या नगरीत पिंगला नावाची एक तरुण वैशा होती हा मदन त्या पिंगलेच्या योग्याचे रूप घेऊन पिंगलेच्या घरी गेले या शिवयोगी योगिंद्राला पाहताच मदन आणि पिंगला धावतच त्याला सामोरे गेले त्यांनी त्यांची षोड षोडशोपचारे पूजा केली त्याला उत्तम भोजन दिले त्याला उत्तम शयेवर झोपून त्यांचे पाय चेपले रात्र संपताच तो शिवयोगी एकाएकी अदृश्य झाला हा साक्षात शिवशंकरच आपणास दर्शन देण्यास आला होता असे त्या दोघांना वाटले पुढे काही दिवसांनी मदन आणि पिंगला मरण पावले त्या दोघांनी अनेक पातके केली होती परंतु शिवयोगी पूजनाचे पुण्य त्यांच्या गाठी होते त्यामुळे त्यांना पुन्हा मनुष्य जन्म प्राप्त झाला इकडे दाशार देशात वज्रबाहू नावाचा एक थोर कीर्तीचा राजा होता त्याच्या पट्टराणीचे नाव होते सुमती जो मदन नावाचा ब्राह्मण होता तो सुमतीच्या ठिकाणी गर्भरूपाने राहिला सिमंतीच्या पोटी पिंगला कन्या रूपाने जन्मास आली तिचे नाव कीर्तिमालिनी सुमती गर्भवती असताना एक विचित्र घटना घडली सुमतीला आता पुत्र होईल मग ती राजाची लाडकी होईल आणि राजा आपल्याकडे दुर्लक्ष करील या विचाराने तिच्या सवती तिचा मत्सर करू लागल्या आणि त्या दृष्ट दृष्टसवतीने एके दिवशी सुमतीच्या अन्नात विष घातले त्या विषाने सुमतीला मृत्यू आला नाही परंतु तिला भयंकर रोग झाला तशाच अवस्थेत ती प्रसूत झाली सुमतीच्या व तिच्या मुलाच्या शरीरावर त्या भयंकर विषाचा परिणाम झाला होता शरीरावर अनेक जखमा झाल्या होत्या त्यातून रक्त पू गळत होता राजाने अनेक वैद्य आणले अनेक औषधोपचार केले पण थोडासुद्धा गुण आला नाही सुमतीचा मुलगा रात्रंदिवस रडत असते त्यामुळे सुमतीसुद्धा शोकाकुल होत असे त्या, हो त्या मुलाच्या रडण्याने राजा अगदी त्रासून गेला त्याला धड झोपही लागे ना तो अगदी कंटाळून गेला शेवटी राजाने एक दिवस सुमतीला व मुलाला वनात नेऊन सोडले सुमती आपल्या लहान मुलाला कडेवर घेऊन राणावनात फिरू लागली ती एकसारखा शोक करत होती भगवान सदाशिवाचा धावा करत होती काटेकुटे दगड यांनी तिचे पाय फुटत होते प्रखर उन्हामुळे तू भाजून निघत होती तहान बुकेने तिचा जीव अगदी कासावीस झाला होता परंतु तिच्या दया येण्यास त्या रानात एकही माणूस नव्हता अशा अवस्थेत ती सुमती रानात फिरत असता एक दिवस माकर नावाचा एक थोर व्यापारी राहत होता त्याने सुमतीची सगळी चौकशी केली सुमतीने आपली सगळी कर्मकहाणी सांगितली असता पद्माकरला तर रडूच आले वज्रबाहूची ही पट्टराणी अशी अनाथ होऊन राणावनात फिरावी या कर्मगतीला काय म्हणावे या विचाराने पद्माकरला अतिशय वाईट वाटले मग तो सुमतीला म्हणाला तू काळजी करू नकोस तू माझी धर्मकन्या म्हणून येथे खुशाल राहा पद्माकरने जवळच तिला एक घर दिले तो तिची सगळी काही विचारपूस करीत असे त्याने अनेक त्याने अनेक अने वैद्य आणले अनेक औषधोपचार केले परंतु त्याचा काही उपयोग होत नव्हता सुमती म्हणाली भगवान सदाशिव हाच एकमेव वैद्य आहे त्यांच्याशिवाय कुणालाही ही व्यथा दूर करता येणार नाही सुमतीच्या मुलाचा आजार वाढतच गेला आणि एके दिवशी त्याला मरण आले सुमतीच्या शोकाला पारावरच राहिला नाही मुलाचे प्रेत मांडीवर घेऊन ती रडू लागली याच वेळी शिवयोगी तेथे आला रात्र संपतात सूर्य यावा दुर्बलाचा शोध करीत चिंतामणी यावा आणि भूकेने प्राण कासावीस झाले असता शीरसागर पुढे यावा त्याप्रमाणे शिवयोगी तेथे ते आला त्याने सुमतीला खूप समजावले शिवयोगी म्हणाला मुली विनाकारण शोक कशासाठी करतेस तुझा आणि त्यांचा संबंध आता संपला आहे जीवन क्षणभंगूर आहे सगळी नातीगोती क्षणेक असतात तुझ्या पूर्वजन्मातले आई वडील पती पुत्र तुला माहीत आहेत का गतजन्मातले तुझे आप्ते स्वकीय कोठे आहेत त्यानंतर तुला आणखीन जन्म घ्यावे लागतील मग आता तू कशासाठी शोक करीत आहेस कुलगोत्राचा अभिमान व्यर्थ आहे गतजन्मी तू कुणाची कोणी होतीस पुढील तू कोणाची हे तुला माहीत आहे का हा तुझा पुत्र गतजन्मी तुझा कोण होता आता तो कोठे गेला आत्मरूपी शिव हा एकच शाश्वत आहे मानवी शरीर नाशवंत आहे गेलेल्या देहाचा शोक कशासाठी करतेस तू स्वतःचा विचार कर आत्मा अविनाशी आहे तो कोणत्याही नात्याने बांधला जात नाही हा प्रपंच माया आहे जे दिसते ते सर्व खोटे भासमान आहे मग मुळातच जे खोटे त्याबद्दल शोक का करावा मायारूपी प्रपंच वृक्षावर जीव व शिव हे दोन पक्षी बसलेले असतात त्यापैकी शिव हा पक्षी सदैव स्वस्त चित्ताने बसलेला असतो तर जीव हा पक्षी प्रपंच वृक्षाला लागलेली विषयरूपे फळे खात असतो या फळाच्या लोभाने तो स्वतःलाही विसरून जातो त्यामुळे तो, त्या तो जन्ममरणाच्या फेऱ्यात सापडतो त्यापैकी एखादाच पुण्यवान सद्गुरूला शरण जातो व शिव पक्षी होऊन सदाशिवाची भक्ती करतो व विषय सागरातून तरुण जातो त्या शिवयोगाचे ते दिव्य निरूपण ऐकून पद्माकरणे त्याला साष्टांग नमस्कार घातला सु सुमतीने त्याचे पाय धरले तू साक्षात उमा आहेस तू साक्षात उमा रमणच आहेस तुझ्या मनात आले तर अशक्य असे काहीच नाही असे ती म्हणाली असता त्या शिवयोग्याने सुमतीला मृत्युंजय मंत्र सांगितला त्याने मंतरलेले भस्म तिच्या शरीराला लावले त्याच क्षणी सुमतीच्या सगळ्या व्यथा एकाएकी नष्ट झाल्या तिचे शरीर कांतिमान दिसू लागले आता ती सुमती एखाद्या अप्सरीसारखी दिसू लागली मग त्या शिवयोग्याने सुमतीच्या मुलाच्या शरीराला भस्म लावले त्याच क्षणी तो जिवंत झाला त्याची सारी व्यथा नाहीशी झाली बत्तीस लक्षणाने तो मुलगा शोभून दिसू लागला मग सुमती व तिचा मुलगा त्या शिवयोग्याच्या पाया पडून त्याची स्तुती करून करू लागले गुरु महाराज तुमचे उपकार कधी फिटणार नाहीत आपली आमच्यावर अशीच कृपा असावी त्यावेळी तो शिवयोगी सुमतीला म्हणाला तुझ्या या पुत्राला दीर्घायुष्य आरोग्य सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होईल हा पृथ्वीचे राज्य करेल याची कीर्ती अवघ्या त्रिलोक्यात होईल यथावकाश याला त्याचे राज्य प्राप्त होईल आजपासून हा भद्रायू नावाने ओळखला जाईल आता हा मोठा होईपर्यंत तू येतेच राहा हा राजपुत्र आहे हे कुणालाही सांगू नकोस हा चौदा विद्या चौसष्ट कलात प्रवीण होईल इतके सांगून तो शिवयोगी अदृश्य झाला पद्माकरला खूपच आनंद झाला त्याला सुनया नावाचा मुलगा होता मग पद्माकरने आपल्या मुलाची व भद्रायूची मोठ्या थाटामाटात मुंज केली दोघांचे अध्ययन सुरू झाले बघता बघता भद्रायू बारा वर्षाचा झाला त्याचे पूर्वजन्मीचे पुण्य मोठे होते एके दिवशी तो शिवयोगी पुन्हा आला आणि भद्रायू यांनी त्या शिवयोगाच्या चरणावर मस्तक ठेवले त्यांची यथासांग पूजा केली आनंदित झालेला सुमती आनंदित झालेली सुमती हात जोडून म्हणाली महाराज आपल्या कृपाप्रसादाने मी पुन्हा पुत्रवती झाले त्या शिवयोगाने भद्रायूला अनेक प्रकारचा उपदेश केला राज्यशास्त्र धर्मशास्त्र नीतीशास्त्र यज्ञया क्रिया व्रते उत्पादन उद उद्यापने इत्यादी अनेक विषयांचा अगदी यथासांग उपदेश केला शिवयोगी म्हणाल्या हे भद्रायू श्रुतीस्मृती पुराणात सांगितल्याप्रमाणे तू न्यायनीतीने वाघ आईवडिलांवर पूर्ण श्रद्धा ठेव गोब्राह्मण व प्रजा यांचे पुत्रव्रत पालन कर सर्वत्र भगवान सदाशिव भरलेला आहे हे लक्षात घेऊन सदैव त्याचे स्मरण कर स्वधर्म वर्णाश्रमाचे पालन कर आपले शत्रू मित्र कोण आहेत हे नीट ओळख प्राप्ती बघून खर्च कर दारी आलेल्या अतिथी गतांचे देवगुरूंचे योग्य प्रकारे स्वागत कर आपली बायका मुले सेवक रोग शत्रू यांच्याकडे नीट लक्ष दिले नाहीत तर पुढे फार अनर्थ घडतो थोर ज्ञानी लोक त्या मार्गाने जातात त्याच मार्गाने जावे आई वडील गुरु योगी यांची कधीही निंदा करू नये परनिंदा व वादविवाद सदैव टाळावा भगवान शंकराचे सदैव स्मरण करावे म्हणजे मौन पाळल्यासारखे होते परस्त्री व परधन हे विष्ठे समान मानावे शास्त्र श्रवण पठन करावे स्नान पूजा श्रवण गो ब्राह्मण नांदींची सेवा यात कधीही आळस करू नये आपल्या पत्नीसह सर्व सुखाचा उपभोग घ्यावा पण परस्त्री माते समान मानावी शत्रूला शिक्षा करावी पण साधूंची विनम्रपणे सेवा करावी कुणाचाही मत्सर करू नये दृष्ट दुर्जनांना आपले सामर्थ्य दाखवावे पण संत सज्जनांचा नेहमी सत्कार करावा वाणीने नेहमी शिवनाम घ्यावे सडळ हाताने दान करावे पायी तीर्थयात्रा करावी नित्यनेमाने शिवदान करा शिवध्यान करावे संत सज्जनांना प्रेमाने आलिंगन द्यावे नित्य पुराण श्रवण करावे शिवनिर्माल्यांचा नाकाने वास घ्यावा आपली सर्व इंद्रिये शिवभजनी लावावीत दिन दुर्बल अनाथ असतील त्यांच्यावर दया करावी आहार विहार निद्रा नियमित मर्यादित असावी आपली संपत्ती गृहकलह कलह सत्कर्म दिलेले दान मान अपमान कुणालाही कळू नये लबाड कपटी चोर इत्यादींना दरबारात स्थान देऊ नये शिवभक्तांना पीडा देणारे मद्यपान करणारे गुरुद्रोही देवद्रोही धर्मघाती इत्यादींचे तोंडसुद्धा पाहू नये कशातही आसक्त असू नये कमलपत्राप्रमाणे अलिप्त राहावे शरीरावर सदैव रुद्राक्ष धारण करावे सर्व अवयवांना पवित्र भस्म लावावे म्हणजे युद्धात शत्रूची भीती राहत नाही सोमवार शिवरात्र प्रदोष व्रत यांचे पालन करावे ग्रहण महापर्व कुयोग श्राद्ध दिन इत्यादी दिवशी वैशिक सुखभोगू नये सत्पात्री दान करावे अपात्री दान केले असता दारिद्र्य येते दानाचे पुण्य फार मोठे आहे पूजेस अपात्र असलेल्यांची पूजा केली असता पूज्य पूज्य व्यक्तीचा अपमान होतो त्यामुळे राज्यावर अनेक प्रकारचे संकटे येतात विद्येसाठी दान द्यावे संकटकाळी धैर्य धारण करावे दारी आलेल्या याचकाला मोकळ्या हाताने परत पाठवू नये ज्या शिवलिंगाची पूजा होत नसेल त्याची आवर्जून पूजा करावी संतांच्या सहवासात राहावे कुणावरही संतापू नये दुसऱ्याच्या सुखाने सुखी व्हावे असे जो वागतो तोच खरा शिवभक्त हे लक्षात ठेवावे अन्न पाणी चांगली भाषा व मनाचे औदर्य हीच खरी या पृथ्वीवरील चार श्रेष्ठ रत्ने आहेत कुणाचे उने दुने काढू नये संत सज्जनांचे आशीर्वाद घ्यावे पूर्वीचा शत्रू मित्र झाला तरी त्याच्यावर विश्वास ठेवू नये सद्गुरू आणि शिव एकच आहेत हे लक्षात ठेवावे संपत्ती विद्या इत्यादी कशाचाही गर्व करू नये अशा प्रकारे शिवयोग्याने भद्रायूला अनेक विषयांचा अगदी यथासंग उपदेश केला मग मृत्युंजय मंत्राने अभिमंत्रित केलेले भस्म भद्रायूच्या शरीराला लावले त्याच्या गळ्यात एक रुद्राक्ष माळ घातली त्याला एक दिव्य शंख व खडक दिले याशिवाय त्याला दहा हजार हत्तीचे बळ दिले शेवटी उत्तमोत्तम आशीर्वाद देऊन तो शिवयोगी अदृश्य झाला शिवयोग्याने भद्रायूला केलेल्या उपदेशाप्रमाणे जो वागेल त्याच्यावर कधीही कसली संकटे येत नाही हा सातवा अध्याय म्हणजे कैलास पर्वत आहे याला पारायण रूपी प्रदक्षिणा घातली असता उत्तम निर्दोष यश प्राप्त होते या अध्यायरूपी कैलासावर भगवान सदाशिव सदैव वास्तव्य करीत आहेत आता पुढील अध्याया शिवयोगी भद्राईवर पूर्ण कृपा दया करणार आहे ती सुरस पवित्र कथा भक्तिभावाने श्रवण करावी भगवान सदाशिव संसाररूपी हत्तीला विदीर्ण करणारा मृगेंद्र सिंह आहे तो आनंदसागर ब्रह्मानंद सदाशिव जगत जगदात्मा जगद्गुरु आहे स्कंद पुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील श्री शिवलीलामृत ग्रंथाचा सातवा अध्याय समाप्त श्री सांब शुभम भवतु ओम नम शिवाय धन्यवाद